सिल्लोड येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. महिला सक्षमीकरणामुळेच देश महासत्ता होईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनविणारी कायमस्वरूपी योजना असून सरकारकडून बहिणींना माहेरचा आहेर आहे. राज्यातील महिलांना आर्थिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिकदृष्ट्या सक्षम बनविणे हे सरकारचे ध्येय आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी आज महिला सशक्तीकरण मेळाव्यात उपस्थित महिलांना आश्वस्त केले. सिल्लोड येथे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचे आज उद्घाटन करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला सशक्तीकरणाच्या विविध योजनांचे लाभ आज महिलांना प्रदान करण्यात आले. जिल्ह्यात दोन लाख महिलांना लाभ मंजूर झाल्याची घोषणाही यावेळी करण्यात आली. या भव्य सोहळ्यात विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे, पणन व अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अब्दुल सत्तार, आमदार प्रदीप जयस्वाल, आमदार रमेश बोरनारे, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, महानगरपालिका आयुक्त श्री श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना आदी मान्यवर उपस्थित होते. रक्षाबंधनाआधी खात्यावर दोन महिन्याचे पैसे जमा होणार आहे, असेही यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. यावेळी लाखोच्या संख्येने महिला मंडळी उपस्थित होते. तसेच आपला नेता कैसा हो, अब्दुल सत्तार जैसा हो, अशा शब्दात अब्दुल सत्तार यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कौतुक केले आहे. अब्दुल सत्तार विकास पुरुष आहे, अब्दुल सत्तार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणांनी परिसर दणाणले होते.